सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडली, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. पोलादपूर तालुक्यात मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सावित्री नदीच्या पाण्याच्या पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. परिणामी नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून रानबजरे धरणाची पाण्याची पातळी 58.05 मीटरवर जाऊन पोहोचली आहे. ही पातळी निर्धारित धोका पातळीपेक्षा अधिक आहे. तरी परिसरातील नागरिकांनी सावध राहावे असे आवाहन पोलीस प्रशासन व आपत्ती व्यवस्थापनाकडून करण्यात येत आहे. नदीकाठच्या गावांमध्ये संभाव्य पूरपरिस्थितीचा धोका निर्माण झाला असून प्रशासनाकडून खबरदारीचा उपाय म्हणून नागरिकांना नदीच्या काठावर न जाण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. स्थानिक ग्रामपंचायती, तलाठी, पोलीस व आपत्ती व्यवस्थापनाचे पथक सतत परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. कोणताही अपघात अथवा जीवितहानी होऊ नये म्हणून नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहून प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन आपत्ती व्यवस्थापनाकडून करण्यात येत आहे. आवश्यकता भासल्यास सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यास तत्पर राहण्याचे निर्देशही देण्यात आले आहेत. परिस्थितीचा आढावा पोलादपूर पोलीस ठाण्याचे तहसीलदार कपिल घोरपडे, पोलादपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद रावडे यांसह आपत्ती व्यवस्थापन यांनी घेतला असून नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता शासनाच्या अधिकृत सूचनांचे पालन करावे असे निर्देशही देण्यात आले आहेत. प्रतिनिधी सिद्धेश पवारसह मुख्य संपादक संदीप जाबडे, Kokan News Marathi, पोलादपूर, रायगड.